नमस्कार, बालाजी एंटरप्राइजेसमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की आपण बघतोय की BALAJI एंटरप्राइजेस जे आहे ते नेहमीच युनिक प्रोडक्ट देण्यासाठी प्रयत्नशील असतं. जसं आजपर्यंत आपण जे काही प्रोडक्ट देत आलो ते सुरुवातीला आणि एकदम प्रथमच आपल्या भागातील ग्राहक मित्रांसाठी आपण अवेलेबल केलेले होते. त्यापैकीच मागील एक दहा पंधरा वर्षापासून आपण एक युनिक प्रोडक्ट करत आहोत की ज्याची माहिती बऱ्यापैकी तशी आपण पूर्ण जिल्हाभर तर काम करतच आहोत, जिल्ह्याच्या बाहेर देखील आपण त्याचं सप्लाय केलेलं आहे, इन्स्टॉलेशन देखील केलेलं आहे. तर त्यातलंच हे प्रोडक्ट आहे. जनरली आपण जे आत्तापर्यंत सोलर वॉटर हीटर बाबत ऐकलेले आहात त्याच्यामध्ये कसं होतं की एक सोलर वॉटर हीटर घेतलं की त्याच्यावरती बरोबर एक स्टँड करून टाकी वगैरे असं काही ठेवावं लागायचं. त्याला आपण म्हणायचो नॉन डिजिटल किंवा नॉन मिक्स मिक्सिंग सिस्टम म्हणायचो की ज्याच्यामध्ये गार गरम पाणी मिक्स होतं. पण हायर हा जो प्रोडक्ट आहे, हायर सोलर वॉटर हीटर, जसं तुम्ही बघताय हा हायरचा सोलर वॉटर हीटरचा दोनशे लिटरचा सिस्टम आहे. हा डिजिटल सिस्टम आहे, म्हणजे हा नॉन मिक्सिंग आहे. याच्यामध्ये अगदी दोनशे लिटर पूर्ण पाणी तुम्हाला गरम मिळणार, पहिल्या माणसापासून अगदी शेवटच्या माणसापर्यंत एकाच टेम्परेचरचं पाणी मिळणार. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे यात आपण थोडक्यात समजून घेऊयात की याचं बेनिफिट्स काय आहेत आणि ही इतरांपेक्षा काय वेगळं आहे. जनरली ज्या सिस्टम असतात त्याच्यामध्ये ओव्हरहेड टँक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तर आपल्या ह्या सिस्टममध्ये ओव्हरहेड टँकचा काही एक विषय राहणार नाही आहे. आता आपण काय केलेलं आहे, सरळ एक जी सिस्टम आहे, एक प्लेन प्लंबिंग सिस्टम असते. हा जो आहे हा गार पाण्याचं कनेक्शन आहे. या गार पाण्याच्या कनेक्शनच्या पुढे एक अर्धा एच पीची मोटर कनेक्ट केलेली आहे. त्या अर्धा एच पीच्या मोटरमधनं आपण एका सोलनाईड वॉल थ्रू ते सिस्टम आपण कनेक्ट केलेले आहे. जसं आता तुम्ही बघता इथे इकडनं दाखवा म्हणजे त्यांना सिस्टमच्या खालचं काय असेल ते दिसेल. तर इथे जो आहे तो ही जी दोनशे लिटर सिस्टम आहे याच्यामध्ये काय होतं आहे की हा सोलनाईड वॉल आहे, याच्यातनं ते पाणी पास होणार. इथे एक आपण मॅन्युअल कॉकची सिस्टम पण ठेवलेली आहे. तिकडनं येणारं जे गार पाणी आहे ते ह्या वॉलमधनं पास होतं. हा वॉल देखील कंट्रोल पॅनल थ्रू ऑपरेट होतो. ज्यावेळेस मोटर चालू होईल त्याच वेळेस हा वॉल ओपन होतो आणि याच्या थ्रू हा पाणी गर गार पाणी सिस्टममध्ये जातं. ही एकमेव अशी सिस्टम आहे की याला गार आणि गरमसाठी फक्त एकच इनलेट आणि एकच आउटलेट आहे. ज्यामधनं गार पाणी जाणार आहे त्यामधनंच गरम पाणी बाहेर येणार आहे. ही एकच सिंगल सिस्टम आहे. शिवाय ही टँकच्या खालून आहे, म्हणजे पूर्ण जे काही दोनशे लिटर पाणी आहे त्याच्या शेवटच्या थेंबापर्यंत तुम्हाला गरम पाणी मिळण्याची ॲश्युरिटी आणि गॅरंटी फक्त ह्या हायरच्या डिजिटलमध्येच आपल्याला मिळते. याच्यामध्ये पावसाळ्याच्या दिवसासाठी आपल्याला याच्यामध्ये एक इनबिल्ट गिझर सिस्टम पण दिलेला आहे, जो ऐच्छिक आहे, जो तुमच्या गरजेनुसार तुम्हाला गरज असेल त्याच वेळेस तुम्ही वापरू शकता, इतर वेळेस त्याला वापरण्याची गरज पण पडत नाही. ते फारच अगदी सहा सहा सात सात दिवस जर ऊनच पडलं नाही अशा कंडिशनमध्ये, झाकळलेल्या कंडिशनमध्येच फक्त तुम्हाला गिझरची आवश्यकता पडते, नाहीतर एरवी त्याच्यामध्ये ते सिस्टममध्ये गरज नाही. आता ही सिस्टम तुम्ही बघता, बाकीच्या जेवढ्या ब्रँडचे दोनशे लिटरचे सिस्टम येतात त्यामध्ये वीसच ट्यूब असतात.
आपला हायरचा जो सिस्टम आहे या दोनशे लिटरमध्ये बावीस ट्यूब येतात, दोनशे सत्तर लिटरला तीस ट्यूब येतात आणि ह्या देखील ब्ल्यू रे कोटिंगमध्ये आहेत. शिवाय पूर्ण ब्लॅकिश शेडमध्ये असणार. याचं पॉवर जनरेशन जे आहे, पॉवर क हीट कन्झम्पशन हे नेहमी इतरांपेक्षा जास्त मिळतं. तर याच्यामध्ये इकडे बाजूला एक सेन्सर बसवलेला असतो जो खाली कंट्रोल पॅनलला कनेक्टेड असतो. हा जो सेन्सर आहे, सेन्सर आता तुम्हाला दाखवतो. हा सेन्सर आहे, हा सिलिकॉन ट्यू मटेरियलपासून बनवलेला आहे. खाऱ्या पाण्याने वगैरे हा खराब होणं वगैरे हा विषय राहिलेला नाही, सेन्सर बेस आहे. तर याच्यामध्ये काय होतं की यामध्ये वॉटर लेवल आणि टेम्परेचर सेन्सर असे दोन प्रकारचे सेन्सर याच्यामध्ये आहे. यातनं तुम्हाला पाण्याची टाकीचं टेम्परेचर, आतलं टाकीचं टेम्परेचर काय आहे ते दिसतं, पाण्याची वॉटर लेवल काय आहे ते पण दिसते. तर या सिस्टममध्ये तुम्हाला ह्याची जी कनेक्टिव्हिटी आहे ते खाली आपण जो बाथरूमच्या बाहेर जो कंट्रोल पॅनल बसवलेला असतो त्याच्याशी कनेक्टेड असतो. त्या कंट्रोल पॅनलमधनं तुम्हाला वरती पाण्याचं टेम्परेचर किती आहे, पाण्याची वॉटर लेवल किती आहे, हे सगळं काही या सेन्सर थ्रू तिथे नोटिफिकेशन जातात. आता ही जी सिस्टम आहे ही सक्सेसफुल रिझल्ट आहे. मागील दोन हजार अकरापासून आपण या सिस्टमचे इन्स्टॉलेशन केलेलं आहे पूर्ण जिल्हाभर. तर त्यापैकी जिथे जिथे आपण बसवलेलं, अगदी खाऱ्यातलं खारं पाणी असू द्या, गोडं पाणी असू द्या, कुठल्याही पाण्याला याचा कुठल्याही प्रकारचं टँक लिकेज होणे वगैरे अशी कुठलाही प्रकार होत नाही, कारण यावरती टाकीचा डायरेक्टली प्रेशर येत नाही. त्याला मोटर आणि एन आर व्ही अशा गोष्टी असतात, त्यामुळे याच्यावरती पूर्ण लोड न येता टँक विदाऊट गार पाण्याच्या लोडमुळे तुमची जास्त दिवस टिकते. या टँकला तुम्हाला पाच वर्ष कंपनी वॉरंटी आहे, दोन वर्ष तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कंपोनंट आहेत त्याची देखील वॉरंटी आहे. आता ही जी सिस्टम आहे ते आपण सोनाईमध्ये बसवलेली आहे. आमचे मित्र राहुल पवार जे इरिगेशनमध्ये जॉब करत आहेत तर त्यांच्याकडे आपण ही सिस्टम इन्स्टॉल केलेली आहे. मागील तीन दिवस झालेले आहेत सिस्टम इन्स्टॉल केलेलं. रिझल्ट आत्ता देखील, आता हे उन्हाळ्याचे दिवस आहे याच्यामध्ये तर साहजिक आहे पाण्याचं टेम्परेचर वगैरे ते आपण पुढील छोट्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. खाली कंट्रोल पॅनलचं जे स्पेसिफिकेशन आहे त्यामध्ये तर रिझल्ट बेस्ट आहे. आणि यामध्ये जे तुम्हाला मिळते तो म्हणजे शंभर टक्के परतावा. जी काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय ती गार गरम मिक्समध्ये घेऊन, म्हणजे दोनशे लिटरमध्ये जे रेग्युलर सिस्टम बसवल्या आपण गार गरम मिक्सवाल्या, म्हणजे ऑथर इधर जे ब्रँड आहेत त्याच्यामध्ये, तर ती कशी मिळणार आहे की त्याच्यामध्ये पहिल्या दोन माणसांनाच गरम पाणी मिळणार आहे, नंतर सगळ्यांना गार पाणी चालू होईल किंवा कोमट पाणी चालू होईल. तसं यामध्ये नाही राहणार. याच्यामध्ये पहिला माणूस आंघोळीला गेला, त्यांनी जरी ऐंशी डिग्री सेल्सिअसचं पाणी घेतलं तर अगदी दहावा माणूस आंघोळीला जाऊ द्या, त्याला देखील ऐंशी डिग्री सेल्सिअसचंच पाणी मिळणार. हा ह्या सिस्टमचा हंड्रेड पर्सेंट परतफेड जी म्हणतो आपण ती या सिस्टममध्ये मिळते. तर या सिस्टमचे आणखीन भरपूर काही बेनिफिट्स आहेत, ते देखील आपल्याला येणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण त्याचे आणखीन डिटेलिंग करूयात. धन्यवाद.
नमस्ते. आता आपण जे वरनं जी सिस्टम बघितलेली आहे ते आपली रेग्युलर ओव्हरहेडवरचं जे होतं ते आता त्यापासून आपण काय केलेत, सेन्सरसाठी, हिटिंग एलिमेंटसाठी आणि मोटरसाठी असे कनेक्शन आपण खालपर्यंत आणलेले आहेत. तर यामध्ये हा जो आहे हा लँड कॅट सिक्स केबल आहे ज्याच्यातनं आपण सेन्सर कनेक्ट केला आहे. बाकी हे मोटरसाठी जे आहे ते वन स्क्वेअर एम एमचे कनेक्शन आहेत आणि हे अडीच स्क्वेअर एम एमचे दोन आणि एक वन स्क्वेअर एम आर्थिंगसाठी वापरलेले आहे. हा गिझर पॉईंटसाठी आहे. तर हे सगळं आहे ह्या कंट्रोल पॅनल थ्रू ऑपरेट होणारी सिस्टम आहे. आपण इथे काय केलं आहे, एक इन्व्हर्टर मोडचा आणि एक एम एस बी मोडचा. इन्व्हर्टर मोड रेग्युलरमध्ये वापरण्यासाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला गिझर वापरायचा असेल त्यावेळेस हा सॉकेट काढून आपण एम एस बी मोडला टाकणार, जेणेकरून तुम्ही त्यातला गिझर वापरू शकता, ज्याची क समजा कॅपॅसिटी दीड ते दोन हजार किलोवॅटची असते. तो दीड हजार वॅटचा जो सिस्टम आहे तो इन्व्हर्टर थ्रू पास केला तर इन्व्हर्टर खराब होऊ शकतं किंवा त्याचे फ्यूज वगैरे जाऊ शकते. म्हणून आपल्याला एम एस बी मोड आपण इथनं करून ठेवतो. तर आता हा जो सिस्टम आहे याचे जे फंक्शन्स आहेत हे जसं तुम्ही बघताल इथे तुम्हाला वॉटर लेवल पण दाखवली जाते, प्लस यामध्ये तुम्हाला टेम्परेचर वगैरे काय आहे वरती टँकचं. आत्ता सध्याचं टेम्परेचर जे आहे ते सिक्स्टी थ्री आहे. आत्ता साधारणतः दुपारचे बारा एक वाजलेले आहेत. तर अजून तर आपल्याला पुन्हा आणखीन चार पाच तासाचा वेळ अवधी बाल कमी आहे, शिल्लक आहे. याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी डिग्री सेल्सिअसच्या प्लस हे टेम्परेचर जाणार आहे. तर इथे तुम्हाला टेम्परेचर किती आहे ते दाखवतं. मोटर जी आहे ती ऑटो मोडला ठेवलेली आहे आपण इथे, म्हणजे सकाळी साधारणतः याच्यामध्ये फंक्शन्स आहेत वेगवेगळे. आता सिक्स्टी डिग्री कट ऑफ आहे, टँक फुल तेरा. सकाळी नऊ वाजता पहिले मोटर चालू होणार. नऊ वाजता जर तुमची लाईट नसेल तर त्याचा सेकंड टायमिंग आहे तो साडेनऊ वाजताचा आहे. म्हणजे इथे आपण काय सांगितलं की ओनरने आपल्याला सांगितलेलं आहे की आमच्या घरातल्या सकाळच्या आंघोळी सकाळी नऊ वाजेपर्यंत होऊन जातात. तर नऊ वाजेपर्यंत ते आंघोळी झाल्या की बरोबर नऊ वाजता ती मोटर ऑटोमॅटिक चालू होणार, त्याला तुम्हाला मॅन्युअली चालू करण्याची गरज पडणार नाही. आणि जरी समजा इन केस काही तिथे आंघोळी कोणाचे शिल्लक असतील तर त्यावेळेस हे काय करतात, कंट्रोल पॅनल बंद ठेवायचा, ज्याची कोणाची शेवटची आंघोळ होईल तो चालू करणार आणि हे मॅन्युअली याच्यावरती मोटर चालू करण्याचं ऑप्शन आहे. तर आता आपण इथनं हा मॅन्युअल जर ऑपरेट केला तर मोटर चालू होणार. ती मोटर चालू झाल्यानंतर हा जी टँक लेवल आहे ती कंप्लीट झाली की मोटर ऑटोमॅटिकली बंद होणार. आता ह्याच्यामध्ये हा एस व्हीचा सिम्बॉल आहे, एस व्ही आपला ओके काम करतो आहे आणि ही मोटर, हे मोटरचं कनेक्शन आहे, मोटरचं सिम्बॉल आहे, हे मोटर चालू असण्याचं. तर आता ही ज्यावेळेस टँक फुल होईल त्यानंतर ते ऑटोमॅटिकली मोटर ऑफ होऊन जाईल. तर हे थोड्या काही वेळात होऊन जाईल. याच्यामध्ये आता जसं आपण बघतो की कंट्रोल पॅनल हा जो बेस आहे, भरपूर लोकांचा असं काही गैरसमज असतो की डिजिटल सोलर वॉटर हीटर घेतो आहे आपण, म्हणजे सोलर वॉटर हीटर म्हटल्यानंतर आम्हाला असं पाहिजे की बाबा लाईटचा काही वापर झा व्हायलाच नको आहे पाणी तापवण्यासाठी. पण इथे पाणी तापवण्यासाठी तुम्ही लाईटचा वापर करतच नाही आहात. इथे हे पूर्णपणे नॅचरलीच पाणी तापणार आहे उन्हावरती. फक्त इन केस जे पावसाळ्यामध्ये बाकी अदर सिस्टमला तुम्हाला काही ऑप्शन राहत नाही, तिथे ग्रामीण भागामध्ये कोणी बंबात पाणी गरम करतं, कोणी गिझर लावलेलं असतं शहरी भागामध्ये, किंवा आजकाल लाईट तर प्रॉपर झालेली आहे, मीटर थ्रू झालेले आहे, तर तिथे पण काय ऑप्शन झालेलं आहे की गिझरच वापरावे लागतात.
तर इथे गिझर वापरण्याची गरज जर पडली तरचा विषय असेल, ते पण अगदी सात सात आठ आठ दिवस जर ऊन पडलंच नाही तर अशा कंडिशनमध्येच फक्त आपल्याला गिझर वापरण्याची गरज पडेल. बाकी इतर वेळेस गिझर वापरण्याची गरज नाही आहे. गिझरला देखील ऑटो मोड ठेवलेला आहे, पण तो शक्यतो आपण देतच नाही. तर हा जो आहे हा कंट्रोल पॅनल आहे, याचा फक्त ऑपरेटिंग आणि तुम्हाला निर्देश देण्यासाठी की वरती तुमचं सिस्टममध्ये टेम्परेचर काय आहे, वॉटर लेवल काय आहे, याच्यासाठी याचा बेनिफिट आहे. आणि हा जो सिस्टम आहे हा पूर्णपणे सक्सेस आहे. म्हणजे मागील ज्या दहा पंधरा वर्षापासून आपण सिस्टम देत आहोत, ज्यांचे रिझल्ट आपण बघितलेले आहेत, कुठल्याही प्रकारचं रिप्लेसमेंटची गरज पडली नाही. नॉर्मल जे प्रॉब्लेम आहेत त्यावरती कंपनीने फार मोठी इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. सुरुवातीला सेन्सर जे असायचे ते मेटलमध्ये असायचे, खाऱ्या पाण्याने ते गंजायचे, त्याला सोल्युशन करून त्यांनी आता सिलिकॉन सेन्सर उपलब्ध केलेले आहेत, त्यामुळे ते गंजण्याचा पण विषय राहिला नाही. म्हणजे बाकी इश्यू असं काही ठेवलेलाच नाही, सिस्टम एकदम सक्सेसफुल आहे. त्यामुळे निश्चित याचा जो आहे Haier solar water heater हे मल्टीनॅशनल ब्रँड आहे. म्हणजे बाकी इतर ब्रँड तरी तुम्हाला ठराविक दोन चार राज्यामध्ये किंवा दोन चार जिल्ह्यामध्ये काम करणारे ब्रँड मिळतील, पण हायर हा एकमेव ब्रँड आहे की जो मल्टीनॅशनल ब्रँड तर आहेच, पण पूर्ण भारतामध्ये याचं काम चालतं आणि त्याचं आपलं नगर जिल्ह्यासाठी आपण काम बघतो. याचा जो रिझल्ट आहे आत्तापर्यंतचा तो मागील बारा ते पंधरा वर्षाचा अनुभव आहे. सिस्टम एकदम बेस्ट आहे. याचा एकदा तुमच्या आजूबाजूला जे कोणी मित्र असतील ते ज्यांनी बसवलं आहे त्यांचा अनुभव पण घ्या. बाकी हा व्हिडिओ जो आहे त्या माहितीसाठीच आहे की याचा रिझल्ट कसा आहे यासाठी. तर नक्की धन्यवाद. आता जो व्हिडिओ आहे याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.